CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
पेठ येथील ज्ञानेश्वर विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गणपतराव पाटील शेळके यांची 31वी पुण्यतिथी उत्साहात व आदरभावाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतचे माजी सरपंच व संस्थेचे संचालक लिंबाजी पाटील होते. प्रमुख उपस्थितीमध्ये संस्थेचे सचिव ज्ञानेश्वर भाऊ शेळके, संचालक सागर शेळके, प्राचार्य गायकवाड सर, प्रवेक्षक वाघ सर, प्राध्यापक काकडे सर तसेच सामाजिक कार्यकर्ते गोपाळराव जाधव यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गीय गणपतराव पाटील यांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पमाला अर्पण करण्यात आली. प्रास्ताविक वाघ सरांनी केले तर सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष पाटील यांनी केले. यावेळी गोपाळराव जाधव यांनी विद्यालय स्थापनेपासूनच्या आठवणी उजाळल्या. 1982 साली सामान्य परिस्थितीत शाळेची स्थापना करून बहुजन समाजाच्या हितासाठी आयुष्य झोकून दिलेले कार्य प्रेरणादायी असल्याचे ते म्हणाले. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी गावात सामाजिक चळवळ रुजवून आदर्श गाव उभारणीसाठी गणपतराव पाटील यांनी 35 वर्षे योगदान दिले. आज त्यांचे स्वप्न वटवृक्षासारखे विस्तारले असून त्यांचा वारसा ज्ञानेश्वर शेळके यांच्याकडून पुढे नेला जात आहे, असे संचालक सागर शेळके यांनी सांगितले. शेवटी उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि प्राध्यापकांनी नवीन खेळाडू घडवून आदर्श निर्माण करण्याचा संकल्प केला.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.